तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये हार्दिक स्वागत आहे. रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूबच्या लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघूया आज सगळ्यात पहिल्यांदा आपल्या कोण जोडतंय. Just wait and watch. आज रक्षाबंधन, अतिशय चांगला आणि उत्कृष्ट असा सण, जो भावा बहिणीच्या प्रेमाचा नात्याची गोडी जपणारा सण म्हणून आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. तर बघूया आपल्या लाईव्हला पहिल्यांदा कोण आले. Who's the lucky guy? Saraswati ताई, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. बोला बोला बोला. 2 number like done, thank you so much. तर चला मित्रांनो, आमचे अनिल दादा देखील आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आज तुम्हाला माहित असेल रक्षाबंधनाचं आहे, सगळीकडे धामधूम चालू आहे नुसते रक्षाबंधनाची. भाऊ बहिणीकडे पळतायत, बहिणी भावाकडे पळतायत. कधी काळी लहानपणी एकमेकांचे सख्खे भाऊ पक्के वैरी असणारे आज रक्षाबंधनसाठी एकत्र येताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आज खूप रेलचेल आहे रोडला, पब्लिक खूप प्रमाणात बाहेर पडले आहे. आमची दीपुताई देखील आले आहे, तिला देखील रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळीकडे ट्रॅफिक जाम असल्यामुळे आपल्याकडे ऑप्शन नाही आहे दुसरा. सो टाइमपास नुसता करण्यापेक्षा म्हटलं चला आपल्या यूट्यूबच्या फॅमिली मेंबरसोबत गप्पा टप्पा मारूया, आपण यूट्यूबच्या लाईव्ह चालू करूया. That's why I'm here. So celebrate a festival of Rakshabandhan. आज लय भारी दिसायला लागलाय राव. आज गोळी खाल्ली मी, <laughs> गोळी खाल्ली, गोळी गोळी. जस्ट आता जेवण झालं मित्रांनो, जेवणच केलंय. तर जेवण पण नाही तर मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, त्याच्यामुळे जेवण करणं जरुरी होतं. Welcome welcome guys, welcome. तर बघूया हळूहळू हळू किती जण आपल्या लाईव्हला जॉईन होते. थोडं लेट पण थेटा, 2चं टायमिंग होतं, काही कामामुळे नाही जमलं. आमची दीपुताई अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती एक ब्ल्यू स्क्रीन आपण लावण्याचा प्रयत्न करत आहोत. <laughs> किती छान दिसतं ना, असं वाटतं पडदा लावलाय, पडदा लावले वाटतंय, भारी आहे. आणि या ठिकाणी 75चा आकडा शो झालेला आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तेव्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्या बात आहे.
चलो, आप सभी को रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं, ढेर सारी शुभकामनाएं। अगर हमारे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइव को लाइक कीजिए, कमेंट कीजिए और आप लोग का सपोर्ट हमारे साथ बनाए रखें ताकि आने वाली हमारी वीडियोस आपके फीड में देखी जा सकती है, यूट्यूब के स्क्रीन पर देखी जा सकती है। चलो दोस्तों, मित्रों, चला, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा। तुम्ही लोक अशीच आपल्याला सपोर्ट बनवून राहा मित्रांनो। आपल्याला माहिती होतं की आज रक्षाबंधन आहे आणि आपण दोनचं टायमिंग असतं अमूमन आपलं, पण आज लेट झालं थोडं, असो. पण शेवटी काय, पल्लवी भालशंकर यांचं देखील आगमन झालेलं आहे. Thank you Pallavi, thank you so much. तुम्हाला देखील रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. पब्लिक एका झटक्यात आलं आणि दुसऱ्या झटक्यात गायब झालं, पण हरकत नाही. विजेचं देखील तसंच असतं, चमकते आणि गायब होते. सध्या आपली कंडिशन तशीच आहे. चला मित्रांनो, thank you so much. तुम्ही आलात. आपल्या लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> Thank you, thank you. आप सभी लोगों को रक्षाबंधन के फेस्टिवल की, त्योहार की शुभकामनाएं देता हूँ और आज की लाइव को शुरुआत करता हूँ। तो फटाफट जुड़ते रहिए हमारे साथ और इस लाइव का लुत्फ उठाते रहिए, ताकि आपको पता है हमारे चैनल पे सिर्फ बातें नहीं होती, बल्कि यहाँ पे मजाक, मस्ती और सारी बातें होती हैं। फिर वो चाहे मनोरंजन विश्व की हो या फिर न्यूज़ रिलेटेड हो। गेट टुगेदर करायला पाहिजे होतं यार, गलती हो गई यार. अभी तो हो गया ना, चल नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम देखेंगे अपन, नेक्स्ट टाइम. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हळूहळू हळूहळू आपल्या मागचं जे सातचा आकडा आहे तो आलेला आहे या ठिकाणी. आताच मी भात खाऊन उठलो आणि सात लोक माझ्या समोर आहेत. हे त्याचंच उत्कृष्ट असं उदाहरण आहे मित्रांनो. Thank you so much आपल्या लाईव्हला साधना आणि डिबॉस लाईव्ह आपल्या चॅनलला जोडलेले आहेत. डिबॉस लाईव्ह, आपका स्वागत है हमारे चॅनल में. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आपको रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामनाएं और आपको रक्षाबंधन, हैप्पी रक्षाबंधन. D boss live, very nice. अगर आपका चैनल है तो हमारे चैनल पे किसी भी वीडियो पे कमेंट कीजिए, आपको भी हमारे तरफ से पूरा पूरा सपोर्ट मिलेगा डी बॉस. चलो दोस्तों, क्या बात है, आज पब्लिक एकदम सजधज के वीडियो रोड पे निकला हुआ है, एकदम भीड़ है. राजेश 36, thank you Rajesh दादा, आला तुम्ही आला, thank you so much. Suresh Jadhav, नमस्कार भाऊ. सुरेश जाधव कडून परभणी, परभणीकर, तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि या ठिकाणी पल्लवी देखील आलेली आहे, तिला देखील रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. कविता सरदार और सत श्री अकाल कविता जी, आपको भी रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं.
मैं जानता हूँ कि आज रक्षाबंधन का एक पवित्र त्योहार है जो हिंदू हिंदू धर्म में मनाया जाता है. भाई बहन का जो पवित्र रिश्ता है, उसे निभाने के लिए त्योहार हम सब मनाते हैं. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, लहानपणी जेव्हा भाऊ बहीण एकमेकांना मारण्यात व्यस्त असायचे किंवा बहीण भावाने काय नाही केलं तरी सुद्धा बापाचा दम द्यायची, वडिलांचा दम द्यायची आणि म्हणायची, थांब, संध्याकाळी बाबा नेऊ दे, सांगतेच तुझं नाव. एवढ्यावरती जे प्रेम झळकत होतं ते हल्ली कुठेतरी गायब होताना दिसतं मित्रांनो. कारण तुम्हाला माहित आहे मोठ्यापणी, कारण लहानपणी माणसाला लोभ नसतो, मत्सर नसतो, त्याच्यामुळे ते नातं टिकलेलं असतं. परंतु आता मोठ्यापणी सर्रास भाऊ बहिणीचे वादच होत असतात मित्रांनो. रिअल लाईफमधला रिअल फॅक्ट आहे. तुम्हाला माहित असेल की आता सध्या भावाचं आणि बहिणीचं जेवढं वैर वाढलंय ना, असं आजच्या म्हणजे पाठीमागच्या युगात असं कधी बघायला मिळालं. मला वाटतं लगातार माझ्या अंदाजाने 15 वर्षापर्यंतचं प्रकरण आहे मित्रांनो. 15 वर्षा अगोदर सगळं काही सुरळीत होतं, ठीक होतं, पण आता दिवस बदलत चाललेत मित्रांनो. भाऊ बहिणीमध्ये खूप सारे म्हणजे एकदम माझं बोलतो ना क्रॅक्स यायला लागलेत. कारण लोभ, आशा, मत्सर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मॅटर करायला लागल्यात. कारण माणसाचे जे हव्यास असतो, हव्यास, ही गोष्ट माझीच आहे, मला अजून पाहिजे, अजून पाहिजे, जो सेल्फिशपणा असतो तो कुठेतरी कमी झाला पाहिजे, तरच हे नातं टिकू शकेल. Thank you so much मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमच्या काय अनुभव आहे बहीण भावाच्या रिलेशन्स? एक गोष्ट नक्की सांगेन पल्लवी मी तुम्हाला की भाऊ बहिणीचं नातं असं काही बोलण्याने किंवा कोणी सांगितल्यानं मानायचं नसतं. ते दोन्ही बाजूंनी निभवलं निभवलं पाहिजे. बहिणीलाही तितकीच नात्याची गरज असली पाहिजे आणि भावाने देखील तेवढ्याच तत्परतेनं तिच्याशी वागलं पाहिजे. मी या मताचा आहे. कारण प्रेम हे दोन्ही बाजून असलं तरच ते सक्सेस होतं. नाही तर भावानं बहिणीच्या मागं पळायचं आणि बहिणीने त्याला भावच द्यायचा नाही, किंवा बहिणीने भावाच्या मागे जायचं आणि भावानं मागं कोणी पाहायचं नाही. या गोष्टीला काही अर्थ नसतो आणि जर तर मध्ये कधी जायचंच नाहीये. कारण बहीण कशी आहे, ती प्रॉपर्टीची वाटणी ज्यावेळेस सुरू होते ना त्यावेळेस आपल्याला अंदाज येतो. अर्थात सरकारने जरी त्यांना समान हक्क दिलेला असेल <laughs> वडिलांच्या वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तरी सुद्धा, कारण बहिणीच्या घरी जर सोन्याचा धूर निघत असेल तिच्या सासरला आणि तरी देखील ती भावाच्या ह्याच्यामध्ये इशाला उभा राहत असेल, मग ती बहीण सेल्फिशच असते. कारण कोणत्याही बाप आपल्या मुलीचं लग्न अशा घरात करतात ज्या घराची परिस्थिती आपल्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली असते. आणि जर बहीण जर एखाद्या उच्च घरात गेलेली असेल आणि त्या बहिणीने आपल्या माहेरच्या ह्याच्यामध्ये जर डोकावून पाहणं आणि तिथल्या प्रॉपर्टीवरती नजर ठेवणं, सरकारी नियमानुसार असू नाही तर कसंही असू दे, त्याचा लोभ असणं हे कुठेतरी बरोबर नाही आहे.
कैसी?
मित्रांनो, thank you so much, तुम्ही आपल्या लाईव्हला आलात, आपल्याला सपोर्ट केला. हिस्सा आला, माहेर संपला, विषय संपला ना, मग तेच आहे ना. सब हिस्सेदारी का कमाल है मैडम जी, हिस्सेदारी, हिस्सेदारी, हिस्सेदारी. वो तो अपने अपने ऊपर डिपेंड करता है कि अपनी फितरत में क्या छिपा है. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, एक डायलॉग होऊन जाऊ द्या. कसं असतं मित्रांनो, आयुष्यात तुम्हाला आहे ना एकदम रिअल मध्ये जगता आलं पाहिजे. जगता काय मी म्हणतो, जगून जगून काय उपयोग आहे, त्याप्रमाणे वागता देखील आलं पाहिजे. खरंय का नाही? हा, उगाच कुणाच्या तर नादाला लागून स्वतःच आयुष्य बर्बाद करून घेण्यात काय मजा असते राव. तेरी चाहत की दीवाने हुए हम. अरे अरे, गडबड करू नका रे मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण आहे. कुठे गेले सगळे शिशीवरून गायब? किती आकडा दिसतोय? 6 बाय 6. वा वा वा, चांगलंय, मस्त मस्त. तुमच्यात खूप टॅलेंट आहे. खरंच असतंय ग टॅलेंट. हे नेहमी गरीबाच्या घरात वास करतं, श्रीमंताचं तर वशिल्यानं काम चालतं. आलं का ध्यानात? वशिला. मित्रांनो, दोन चारच केस राहिले डोक्याला, ती पण अशी आडवी तिडवी जर जायला लागली तर कांगवा घेऊन उपयोग काय आहे आपला? चला चला चला, पब्लिक कुठे गेलं पब्लिक? आणि मित्रांनो, या ठिकाणी टोचनवाले आलेला आहे, सगळ्या गाड्या हाकलायला लागलेला आहे. चुकून जर टोचनवाल्यानं आपला फोटो काढला तर संपला विषय. बिचारा एक पण गाडी उभा करून देणार इथं. हे पोलीसवाले मुंबईचे शांतीनं बसून पण देत नाही. लगेच उभा राहिला गाडीला, सिंगल रोड आहे, तिथं पण येतात, घ्या गाड्या पुढं, घ्या गाड्या पुढं, नाहीतर द्या 100. हो, थांबलं चालेल ना? गाडी काढ तिथून दादा. नाही नाही, डायरेक्ट थांबलं तर चालेल का विचारायचं, कशाला पळायचंय? थांबलो ना इथं विचारून.
वॉलेट वॉलेट काही प्रॉब्लेम नाही. डर के आगे जीत है भिडू, डरने का नहीं, रुकने का नहीं, थकने का नहीं. परिस्थिती असते माणसाची परिस्थिती, परिस्थितीनुसार माणसाला वागावं लागतं, स्वतःला सहारावं लागतं, कळलं ना? किसा जर गरम झाला ना, गरम खिशाला वजन पडलं ना, तर चालत चालत कुणाला पण कान पडायची ताकद येते माणसात. पण किसा जर फाटका असला ना फाटका, मग समोरच्यानं चार थोबाडीत जरी दिले ना तरी माणूस गप्प बसतो. लाईव्ह बंद करून गेट टुगेदर टाक मला. ओके बिडू, तसं करतो, थांब. चालेल चालेल, थांब, करतो मग. मी येतो आता, गेट टुगेदर घेतोय लाईव्ह. मित्रांनो, कुठेही जाऊ नका, जस्ट 1 मिनिट, मी लगेच आलो गेट टुगेदर घेऊन.